नमस्कार मित्रांनो पाच गुरुवार या पाच गोष्टींचे दान करा स्वामी कृपेने आयुष्यातले अडथळे दूर करा नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ गुरुवारी पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे हा रंग प्रसन्नता देणारा तर आहे शिवाय ऊर्जा देणाराही आहे तो आर्थिक शारीरिक मानसिक अशा कोणत्याही स्वरूपात मिळू शकतो अध्यात्मात अशीच ऊर्जा वापरून अर्थात पिवळ्या वस्तूंचे दान करून आयुष्यातील अडथळ्यांवर मात करता येणार आहे कसे ते जाणून घ्या गुरुवारी आपण दत्तदर्शनाला अथवा स्वामींच्या किंवा आपल्या गुरूंच्या मठात जातो मात्र त्याला थोडे वेळेचे बंधन घालायचे आहे आपल्या सवडीने देवदर्शन दे न दे घेता दे दे गुरुवारी सकाळी अकराच्या आधी देवदर्शन दे घ्यायचे दे आहे पाच गुरुवारी या पाच गोष्टींचे दान करायचे आहे पहिल्या गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करायचे आहे यासाठी आपण एखाद्या गुरुजींना पुरोहिताला गावातल्या मंदिरातील गुरुवांना पितांबर दान करू शकतो तसेच त्यांच्या पत्नीला पिवळी साडी दान करू शकतो ज्यांना हा उपाय शक्य नाही त्यांनी पिवळे उपरणे गुरुजींना आणि पिवळे ब्लाउज पीस त्यांच्या पत्नीला दान करावे दुसऱ्या गुरुवारी पिवळे पे पेढे दान करावेत एखाद्या मंदिरात गेल्यावर प्रसादात पेढा मिळाला की आपल्याला जसा आनंद होतो तसा दर्शनाला येणाऱ्या लोकांना आपल्याकडून यथाशक्ती पेढ्याचा प्रसाद द्यावा त्यांचा क्षणिक आनंद शुभेच्छा बनवून तुमच्या कामी येईल तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुले स्वामींना अथवा दत्तगुरूंना व्हावीत त्यात ऋतुमानानुसार उपलब्ध असलेल्या पिवळ्या फुलांचा समावेश करता येईल मात्र वाहिलेले फुल श्रद्धेने व्हावे श्रद्धेने वाहिलेली पाकळीसुद्धा देवापर्यंत पोहोचते त्यामुळे आपला भाव शुद्ध असावा चौथा गुरुवारी गुळ आणि फुटाणे यांचा नैवेद्य दाखवावा आणि प्रसाद म्हणून तो मंदिरात आलेल्या भाविकांना वाटावा त्याचबरोबर यथाशक्ती दानपेटीत गुप्तदान करा सतत विचार करत आपण घेण्याचा असतो मात्र या उपायांनी आपलीही देण्याची वृत्ती वाढते आणि आपण देवाच्या सान्निध्यात पोहोचतो पाचव्या गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि तो देखील मंदिरात आलेल्या भाविकांना एक एक घास प्रसादरूपी वाटावा अथवा एखाद्या गर गरजवंताला दान करावा एखादे कार्य पूर्णत्वास गेले असता पूर्णावरणाचा नैवेद्य आपण दाखवतो आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने आपण हे हा नैवेद्य दाखवावा सलग पाच गुरुवार श्रद्धेने हा उपाय केला असता आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होत असल्याची प्रचिती येऊ लागते तसे झाले नाही तरी स्वामींवरील श्रद्धा ढळू न देता आपली मनोकामना पूर्ण होईपर्यंत दर गुरुवारी सकाळी देवदर्शनाची वेळ पाळावे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी देवी सामर्थ्य ब्रह्मांड नायक चॅनलला सब्स्क्राइब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ